Good morning, good morning. काय अभ्यास करून कंटाळा नाही आला का तुम्हाला? कंटाळा आला ना? काय सांगता, हेडमास्टरनं खूप काम सांगितलं होतं म्हणून वर्गात येता नाही आलं मला. पण आता माझ्याकडे फक्त 20 मिनिट आहेत बघ, मला पुन्हा काम करायला जायचं आहे. हेडमास्टर बोलवत आहेत. 20 मिनिट थोडस आपण खेळू का? अभ्यास करून आला, कंटाळा आला ना? चला मग आता आपण एक खेळ खेळूया. चला, जंतर मंतर जादू टोना, बोलो किसको क्या होना. बस आता मी तुम्हाला काहीतरी देतो, ते फक्त तुम्ही आपल्या हातात ठेवायचं, फक्त हातात ठेवायचं, काहीतरी आहे लपवून ठेवा, कोणाला दाखवायचं नाही. ज्याचा कोणाला दिसला तर मग बघा. हा, फक्त आपल्या जवळच ठेवायचं, लपवून ठेवा. बहुत मोलाची गोष्ट आहे. मग नंतर काही म्हणायचं नाही सर मला भेटलं नाही म्हणून. असं तुम्हाला देऊ का? मिळालं का सर्वांना? चला आता ठेवलं का तुम्ही लपवून? ठेवलं लपवून? कंटाळा आला ना? नाही आला कंटाळा? मग चला थोडी मजा करू, थोडं उभे का. हा, मी आहे आगडा, छंद माझा वेगळा, खेळू चला खेळ आता, श्वास घेऊ मोकळा, कधी वाचन कधी लेखन, कॅरम खेळण्याची आवड, बाग काम करण्यासाठी मला नाही रे सवड, कधीतरी खेळतो क्रिकेट, कधीतरी खेळतो क्रिकेट, रविवारी हवी पिक्चरची तिकीट, भाषण देताना माझी उडून जाते रे विकेट, अभ्यासाची किमिया न्यारी, शेड्यूल माझा जाम भारी, धिन धिन धिन्ना तबला ठोकता, अरे धिन धिन धिन्ना तबला ठोकता, त्यातच दडली मज्जा सारी. हा, आली ना मजा? बसा. आता तुम्हाला आली ना मजा? आता बघा तुम्हाला मी एक चित्र दाखवतो, ठीक आहे? चित्र दाखवतो, त्याच्यापूर्वी आता मी तुम्हाला जो वाटप केलं त्याच्यातला सांगा मला कोण आहे. आता बघा तुम्हाला मी काय दिलं ते.
चॉकलेट, बिस्किट, चॉकलेटच्या जवळ बिस्किट घेऊन जायचं. गोळी, पिपरमेंट, पिपरमेंट पकडून घ्या. आता किती होऊ शकते असे तर तुमच्याकडे काय मिळाला? हा बसा बसा बसा. हा, donut toffee, donut cookie, ice cream, lassi, दूध, साखर, चिवडा चकली, चिवडा चकली, जिलेबी लाडू. बसले? तुम्हाला मी म्हणलो होतो माझ्याकडे 20 मिनिट आहेत, मजा मारायची आहे ना? हा, मग
चकली कोणाला चकली?
असं वाला आहे का तुमच्याकडे पुस्तक? असा वाला आहे का? नाही, असा वाला आहे. हा वर्ग दुसरा आहे ना, तुमचा वर्ग तुम्हाला माहित नाही का? तुमचा वर्ग तुम्हाला माहित नाही? असा वाला. अरे पण तुम्ही शिकत दुसऱ्या वर्गात आहात. बघा, चला असा वाला पुस्तक काढा, असा चित्र काढा. नाही नाही नाही, मी दुसऱ्या वर्गात शिकवत आहोत. असा वाला काढा, पान नंबर 6. बघा, हा दिसलं ना? पान नंबर काढा 6, पान नंबर 6. तिथं तुम्हाला काही चित्र दिसतील, तिथे तुम्हाला काही चित्र दिसतील. त्या चित्रापैकी तुम्हाला तुम्ही जे फावल्या वेळात काम करता ते तुम्ही राईट करायचं आणि किंवा ज्यांना लिहिता येत असेल त्यांनी लिहून काढू शकता. तुमचा टाइम सुरू होते आता. बेटा पुस्तक नाही आणलं का तू?
नाही नाही सर, बॅग मध्ये माझं दप्तर ओला झाला काल, पुस्तक ओले झाले पूर्ण.
काय सांगलो जी?
थोडं यांना दाखवा बघ.
काय सांगलो जी? का
माझी काल बॅग ओली
अच्छा,
करू जी?
झाली ना.
का करू जी?
याच्यापैकी तुम्हाला जे काम आवडते ते तुम्हाला लिहायचं आहे.
तुला जे करता येते ते. तिचं पाहिलं, माझे पुस्तक काल ओले झाले ना.
बरं, काही हरकत नाही. फावल्या वेळामध्ये तुला आता रिकामी आहे तेव्हा तुला काय करावं असं वाटतं तू इथं बी लिहू शकते, नो प्रॉब्लेम.
इथं लिहू?
हो, देऊ का पेन?
I pen आहे सर माझ्याकडे.
काही प्रॉब्लेम नाही.
Smile, very good. तर चला, मला वाटलं झालं ना सर्वांचं काम. चला, काम झालं असेल तर तुम्ही काय केलं ते मला सांगू शकाल का? सांगू शकाल ना? मग बघा, आता पण तसंच काय आपण करू जादू. काय आता जादूनच बोलू आपण. कोणाचा नंबर लागते आपल्याला माहिती नाही. कोणाचा नंबर लागेल? जंतर मंतर जादू टोना, चकली चिवडा पहिले आणा. चकली चिवडा, चकली चिवडा. तुम्ही तिथून बोलले तरी चालेल. बोल हा, फक्त मित्रांना सांगा सर्वांना. अच्छा अच्छा, या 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 या. ओके. चकली चिवडा, चिवडा चिवडा चिवडा, हा चिवडा मी आहो ना.
चिवडाच नाही भेटला सर माझा चिवडा. हो.
हा चकली म्हणजे चिवड्यासोबत चकली खाण्याची मजा येते ना. हा
मला काय करायला आवडते ते सांगू का?
हा बिलकुल. फावल्या वेळात तू काय करते?
तर मला नाही का सर चित्र काढायला भारी आवडते आणि हे तर दिलं नाही, पण मला नाही का 26 जानेवारीला डान्स करायला भारी आवडते मला.
अरे वा वा वा, शाबास शाबास.
मी नाचतच राहतो.
यावेळी नाही का मी तुला आपल्या गॅदरिंग मध्ये पहिला डान्स तुझा ठेवणार.
हो, बरोबर, बिलकुल हो.
चकली जिलेबी, जिलेबी बाईचा डान्स नाही करणार ना तो?
मला दे सर. मला सर म्हणते.
जिलेबी बाई. हा छान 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 छान, शाबास शाबास.
हो, नाही ते नाही येत मला सर, तशी गाणं नाही करत मी.
अच्छा अच्छा. अगं तसं नसते गाणं, संगीत हे संगीत असतं. ते गाणं आपल्याला डान्स करण्याचं असतं, त्याचा भावार्थ तशी जायचं नसतं. कला कला असते.
बरं, मी 26 जानेवारी करतो सर.
ओके, मी शिकवतो ना.
मला फिरायला भारी आवडते सर, पण येती नाही दिलाय.
वा वा वा, छान. अच्छा,
मला शाळेत जायला नाही आवडत, भाई अभ्यास देते.
वा. बघा, या चकलीला चित्र काढणं, फिरायला जाणं खूप आवडते. आपली चकली खूप गुणी आहे रे. चिवड्याला कथा सांगणं खूप आवडते, लंब्या लंब्या गोष्टी एवढं सांग. हा, त्याच्यानंतर जंतर मंतर जादू टोना, दूध आणि साखर आणा. दूध साखर, चला दूध साखर. त्याच्यानंतर चॉकलेट टॉफी, गेट रेडी.
Sir, मला खाली वेळामध्ये चित्र रंगवायला खूप आवडते सर.
हा, वा वा वा,
कधी कधी क्रिकेट खेळतो सर, खेळ खेळायला आवडते सर.
अरे वा वा, विराट कोहली बनायचं मग. हा? वा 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 वा.
सर, मला बेंचवर नाही का तबल्यासारखा वाजवायला खूप आवडते सर.
हा, मलाही वाजवते म्हणूनच तर मी मगाशी वाजवलो ना, तुम्ही बी वाजवत चला. <laughs> Very good, very good, very good.
हा सर, मला
वा वा. बोला. अच्छा अच्छा, नाही आवडत ना, मला बी नाही आवडत हा, वा वा वा.
बाग काम नाही आवडत सर. हे फोन कचरा काढते सर.
आणि टॉफी?
हा, हा. मला पोहणं आवडतच नाही सर, पोहताच नाही येत. एक दिवस हा.
हा, पोहला कसा बरोबर आहे ना, पण तुम्ही डुबणार कसं नाही ना, हो आहेच ना तिथं. <laughs> ओके, ठीक आहे. तर बघा, मला एकच म्हणायचं आहे, छंद प्रत्येकानं छान छान छंद आहेत, हे छंद जोपासले पाहिजे. बघा, सांगा रे, दूध, टॉफी, चॉकलेट याच्यापैकी कोणाचा छंद चांगला? कोणाचा छंद चांगला?
माझा सर झोपणे हा छंद आहे.
माझाही चांगला आहे सर.
बघा, हा कसं आहे, ज्याला जे आवडते ते करायचं, तेव्हाच मजा येईल ना. मग चला आपापले छंद जोपासूया आणि खूप मज्जा करूया. चला बाय.
सादर केलेला आहे. ते ब्लॅकबोर्डवर लिहिलं नाही कोणत्या याचे. हा हा, परंतु ते ज्या उत्साहाने आले, ज्या उत्साहाने त्यांनी प्रस्तावना केली ते फार उत्तम होतं आणि वर्गातील विद्यार्थ्यांसाठी ते फार उत्साही होतं. सर्व विद्यार्थी एकाग्र होऊन त्यांच्याकडे लक्ष देऊन ऐकत होते, ते फार छान वाटलं. सरांनी शांतता संकेताचा फार वापर केलेला दिसला मला. पॉईंट पुढे. सरांचं नियोजन फार उत्तम होतं, त्या पद्धतीनं त्यांचं सादरीकरण झालं आणि विद्यार्थीचा सहभाग पुरेपूर होता. ते गटाची विभागणी केली फार उत्तम पद्धतीनं, नाविन्यपूर्ण पद्धतीनं त्यांनी सादरीकरण केलं. सरांनी वेळ पण घेतलं आणि विद्यार्थ्यांचा पण वेळ भरपूर होता बोलण्यासाठी, त्यांना विचार करण्यासाठी भरपूर वेळ दिला. एकंदरीत पाठ उत्तम झालं सरांचं.